जादूची पिशवी. जंगलात काठावर वसलेल्या एका छोट्या गावात केशव नावाचा दहा वर्षाचा मुलगा राहायचा. केशव खूप गरीब होता, पण मनाने अत्यंत चांगला आणि मदत करणारा. त्याचे वडील लहानपणीच गेले होते. आई मजुरी करून संसार चालवत होती, पण तेही कधी चालायचे कधी नाही. दिवसभर आई थकून जायची, तरी घरात दोन वेळच्या जेवणाची सुद्धा खात्री नसायची. केशव शाळेत जायचा, पण त्याच्या खिशात ना पेन्सिल ना वह्या, सगळे उधारीवर चालायचे. पण तरीही तो कधी तक्रार करायचा नाही, कारण त्याचे खूप मोठे मन होते. जोपर्यंत माझे डोळे उघडे आहेत तोपर्यंत मी कुणालाही रडताना पाहू देणार नाही, असा निर्धार केशवने लहानपणीच केला होता. एके दिवशी ऊन प्रचंड तापलेले. आईला काम मिळाले नव्हते, घरात धान्य नव्हते. आईच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. ते पाहून केशवचे मन हेलावले. तो शांतपणे उठून म्हणाला, आई, मी जंगलात जाऊन काही लाकडं आणतो, विकून काहीतरी घेऊन येतो. आईने थांबवायचा बराच प्रयत्न केला, पण केशवने तिचा हात सोडून जंगलाच्या दिशेने धाव घेतली. जंगलात पोहोचल्यावर केशव लाकडं गोळा करत असताना त्याला एक मंद आवाज ऐकू आला, जणू कोणी रडत होते. तो आवाज दाट झाडांच्या मागून येत होता. कुतूहलाने तो तिकडे गेला तर एक विचित्र म्हातारा माणूस मोठ्या पिंपळाखाली बसलेला दिसला. पांढरी दाढी गुडघ्यापर्यंत, कपडे फाटलेले, पण डोळ्यात मात्र एक अवर्णनीय तेज. केशव घाबरला नाही. तो हलकेच पुढे जाऊन म्हणाला, आजोबा, तुम्ही रडत आहात, तुम्हाला काही मदत हवी का? म्हाताऱ्या माणसाने डोळे उघडले आणि केशवकडे पाहत म्हणाला, बाळा, हे जग बदलले. लोक आता फक्त स्वतःचाच विचार करतात. माझ्याकडे एक मौल्यवान वस्तू आहे, ज्याला सर्व लोक स्वतःच्या फायद्यासाठी इच्छितात. पण तू तू तर मदत करण्यासाठी थेट माझ्याकडे आला आहेस. जगात अजूनही तुझ्यासारखे काही जण उरलेत हे पाहून माझे डोळे भरले. केशव कधीच स्वतःसाठी काही मागत नसे. तो फक्त हसत म्हणाला, आजोबा, मला काही नको, तुम्ही ठीक आहात ना एवढेच बघायला आलो. म्हातारा माणूस हसला आणि पाठीमागून एक छोटी पिशवी काढली. ती साधी दिसत होती, जुनी, धुळीने माखलेली, पण तिच्यात काहीतरी विलक्षण शक्ती जाणवत होती. हे घे बाळा, म्हातारा माणूस म्हणाला, ही एक जादूची पिशवी आहे. यामध्ये तू जेव्हा हात घालशील त्यावेळी मनात जेवढी शुद्ध इच्छा ठेवशील ती वस्तू तुला मिळेल.
पण तो म्हातारा माणूस थोडा थांबला. या पिशवीतून हव्यास, स्वार्थ, लालसा हे काहीही बाहेर काढता येणार नाही. तुझे मन खराब झाले, स्वार्थी झालास तर पिशवी कायमची शक्ती हरवेल. केशव गोंधळला. पण आजोबा, मी हे का घ्यायचे? तो म्हणाला. म्हातारा स्मित हास्य करत म्हणाला, कारण तू त्यास पात्र आहेस. तुला त्याचा उपयोग स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी करायचा आहे. एवढे सांगून म्हातारा माणूस उठला आणि पिंपळाच्या झाडामागे गेला. केशव मागे गेला तेव्हा म्हातारा माणूस गायब. जणू तो कधी होता की नाही असा भास. केशवच्या अंगावर शहारे उठले. केशव पिशवी घेऊन घरी आला. घरी आई थकून बसली होती. त्याने पिशवीत हात घालून मनात विचार केला, आपल्यालाच खायला जेवण मिळाले तर. हातात गरम गरम पोळ्या, भाजी, भात आणि लाडू होते. आई आश्चर्यचकित, केशवही थक्क, पण त्याने आईला सगळे सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी त्याने पिशवीतून वह्या, पेन्सिली काढून शाळेत गेला. तो रोज एखाद्या मित्राला काहीतरी देऊ लागला. कधी खाऊ, कधी पुस्तके, कधी कपडे. गरीब कुटुंबांना धान्य, औषधे देऊ लागला. गावकऱ्यांना वाटू लागले की अचानक हा मुलगा बदलला कसा? इतके सर्व तरी आणले कुठून? काही लोकांनी त्याच्यावर संशय घेऊन त्याच्या मागे जाण्यास सुरुवात केली. पण केशवचे मन इतके स्वच्छ होते की त्याला कधीही भीती वाटली नाही. गावातल्या एक लोभी मनुष्याला, भिकूला, एके दिवशी हे रहस्य लक्षात आले. तो केशवकडे जाऊन म्हणाला, ही पिशवी मला दे, मी तुला पैसे देतो. केशव शांत म्हणाला, ही पिशवी पैशासाठी नाही, ती मदतीसाठी आहे. भिकू कांगावा करत राहिला, पण केशवने कधी त्याला होकार दिला नाही. काही दिवसांनी भिकूने चोरीने रात्री केशवचे दार तोडले आणि पिशवी चोरून पळाला. पण पिशवीने त्याच्या हातात काहीच दिले नाही. तो जितकी लालसा वाढवत गेला तितकी पिशवी जड झाली आणि शेवटी दगडासारखी कोरडी झाली. भिकूने रागाने ती जमिनीवर फेकली. त्याचवेळी एक तेजस्वी प्रकाश उठला. तेजाच्या मध्यभागी तोच पिंपळाखालील म्हातारा माणूस दिसला. भिकू घाबरून पळाला. म्हातारा माणूस पिशवी उचलून म्हणाला, जादू फक्त त्यांनाच लाभते जे मनाने शुद्ध असतात. लालसा आली की जादू संपते. म्हणत त्याने पिशवी पुन्हा केशवला दिली. तो म्हणाला, बाळा, ही पिशवी आता आणखी शक्तिशाली झाली आहे, कारण तू तिचा योग्य उपयोग करतोस. पण ऐक, अगदी शेवटपर्यंत ही शक्ती लोकांच्या भल्यासाठीच वापर.
काही वर्ष गेली. केशव मोठा झाला. पिशवीच्या मदतीने त्याने गावातील प्रत्येक गरीब घराला मदत केली. शाळा, रुग्णालय, जलतलाव सर्व काही गावात उभे राहिले. गावातील कोणालाही माहीत नव्हते की हे चमत्कार कसे घडले. एके दिवशी पिंपळाखालील म्हातारा माणूस पुन्हा आला. केशव त्याच्या पाया पडला. म्हाताऱ्या माणसाने आनंदाने त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाला, बाळा, तू माझी परीक्षा उत्तीर्ण झालास. ही पिशवी आता तुझी नाही, ती तुझ्या मनाची झाली आहे. आता तुला काहीही जादूची गरज नाही. तुझे कर्मच जादू बनले आहेत. हे बोलून तो तेजोमय प्रकाशात विलीन झाला. केशवने पिशवी उघडली. ती पूर्ण रिकामी. त्याला क्षणभर धक्का बसला, पण त्याला जाणवले, आता त्याला पिशवीची गरज नाही, कारण त्याच्या मदतीमुळे गाव स्वतः समर्थ, सक्षम आणि समृद्ध बनले होते. पिशवीची जादू संपली नाही, तर ती आता गावाच्या प्रत्येक माणसाच्या मनात पसरली होती. मदत करणे, प्रेम देणे, एकमेकांना उभे करणे हीच खरी जादू. आणि अशा प्रकारे जादूची पिशवी आजही तिथेच आहे, पण शक्ती फक्त त्यालाच मिळते ज्याचे मन जादू इतके निर्मळ असते.